मध्ये फार कर्ज आहे आता आपल्यावर, साडेनऊ लाख कोटी रुपयापर्यंत, नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयापर्यंत सुधीर भाऊ आपण पोचलेलो आहे. आता निर्धारच केला असेल की पंधरा लाख कोटीपर्यंत पोचवल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही, तर आमचा काही विरोध नाही. पण नऊ नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपये फार झाले कर्ज आणि अजून तुम्हाला चार वर्षे काढायची आहेत. आणि चार वर्षे काढताना तुम्ही आत्ता एवढं कर्ज रेज केलं तर by the end of your term तुम्हाला व्याजा आणि मुद्दल परत फेडताना जे हप्ते येतील ना, त्यावेळी शेवटच्या वर्षी तुम्ही काहीच करणार नाही. ह्या आमदारांना पैसे कुठून देणार तुम्ही? आत्ताच ऐंशी नव्वद हजार कोटी रुपयाची देणी राहिलेली आहेत, एक लाख कोटी रुपयाचं विजेचं थकबाकी राहिलेली आहे, तुम्हाला ही देणी द्यायची आहेत, ती देणी देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत. आमदारांची सगळी कामं हा
आम्ही एवढं कर्ज करू की तुम्हाला सरकारमध्ये पुन्हा पंचवीस वर्ष यावंसं वाटणार.
ऐकलं ऐकलं आपला हा जो आग्रह आहे तो आग्रहाचं मी स्वागत करतो. बघू कितना जोर है बाजू में, काय डायलॉग आहे तो, किती कर्ज काढताय बघू आता आपण. आता हे आव्हानात्मकच दिसते, पण ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही. पण आम्हाला रुपये सुधीर भाऊ तुम्हाला तरी हा अन्याय पटेल का? मी तुम्हाला कागद देतो, माझं हे ऐकत नाहीत पण तुमचं ते ऐकत असतील असा माझा समज आहे. पण पगार थोडेसे दहा आणि बारा हजार रुपयाच्या ऐवजी पगार वाढवले पाहिजेत अशी माझी सरकारला विनंती आहे. तुम्ही त्यांना जे मेहनताना देताय ते वाढ वाढवा. लोक त्यातही आता आत्महत्येचं काय आहे, कॉन्ट्रॅक्टर तर करतीलच आत्महत्या, याच्यात काय माझ्या शंका नाही, कारण पेमेंटच राहिलेले आहेत बऱ्याच लोकांची. तसे हे कंत्राटी कर्मचाऱ्यांच्यामध्ये आत्महत्येचं प्रमाण वाढायला लागले आणि त्यासाठी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की तुटपुंजे वेतन आपण देतोय, कष्ट करणाऱ्या ह्या मुलांना स्वतःच्या खिशातलं क कंत्राटदार कमी पैसे देतो आणि त्याच्या खिशात जास्त पैसे देतात. माझी सूचना आहे, एक रोजगार महामंडळ करावं. आपण ते सुरक्षा रक्षक महामंडळ केले ना, तसे एक रोजगार महामंडळ करा आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यात सामावून घ्या आणि त्या महामंडळाद्वारे वेतन अदा करा, म्हणजे कामगारांचं किमान शोषण होणार नाही अशी आमची विनंती आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा एक शेवटचा मुद्दा सांगतो मी, जास्त वेळ घेत नाही. बियाणांची आता बळीराजा खरीपाच्या पेरणीसाठी जुळवाजुळव करायला लागलाय.
तेव्हा सरकारनं अध्यक्ष महोदय शंभर टक्के अनुदानावर हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं देण्याचं जाहीर केलं. महाबीजकडून प्रत्यक्षात सहासष्ट किलोच बियाणं देऊन शेतकऱ्यांची फसवणूक होते ही धक्कादायक बाब पुढे आलेली आहे. एकीकडे सरकार हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणांची घोषणा करते, त्यानुसार महाडीबीटीच्या लॉटरीनुसार शेतकऱ्यांना महाबीजचं बियाणं देण्यात येत आहे. मात्र महाबीजकडून बावीस किलोची एक बॅग याप्रमाणे सहासष्ट किलोच तीन बॅगांमध्ये दिलं जात आहे. महाबीज प्रति हेक्टरी नऊ किलोवर डल्ला मारते असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. माझं पूर्ण होते ना, माझं संपत आलं. हा, नंतर मी मी बसून ऐकतो, नंतर माझं भाषण होते ना. नाही ते मंत्री सांगतील ना, तुम्ही मंत्री झालात काय? मग तोच विषय आहे. तुम्ही मंत्री झाल्यासारखं बोलू नका, नाही तर तुम्हाला हे कधीच करणार नाहीत. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी झाली. आम्ही काय बोलायचं हे हे सांगू शकत नाहीत. सावरकरांना सावरकरांच्या सारखं वागू नका म्हणून सांगा जरा, बसा खाली.
आपला आपला
अध्यक्ष महोदय, एकीकडं पंच्याहत्तर किलो हेक्टरी जे जे फॅक्ट पुढे आलेले आहेत सावरकर ते सांगतोय.
आपला मुद्दा हरकत आहे. एक मिनिट जयंत पाटील साहेब, एक मिनिट.
जे नाही नाही
हरकत घेतली, हरकत घेतली आहे. हरकतीचा मुद्दा आहे, हरकतीचा मुद्दा आहे. अहो, हरकतीचा मुद्दा आहे. हा बोला.
अध्यक्ष महोदय, महाबीज शासकीय कंपनी आहे. भाऊ जेव्हा मंत्री होते तेव्हाही महाबीजचं काम उत्कृष्ट, नॅशनल प्रोडक्टिव्हिटी अवॉर्ड चौदा वेळ घेतलेली संस्था आहे. एकमेव महामंडळ नफ्यात चालू आहे. यानं शासनाच्या त्या कंपनीचा ब्रँड खराब होते. एखादी घटना घडली असेल, सरसकट माननीय ज्येष्ठ सदस्य आहेत, आमचे वडील बंधू आहेत, ते जे सांगून राहिले ना त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती आली असेल, एवढंच मला करेक्शन करायचं आहे. आपली महाबीजची थैली तीस किलोची आहे. एखादी थैली बावीस किलोची भरली असेल म्हणून सरसकट असं झालं असं नाही आहे. महाबीज ही संरक्षण भिंत आहे आज शेतकऱ्यांसाठी. एवढीच माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी पण त्यांच्या पद्धतीनं विचार हे म्हणजे तपासून घ्यावं आणि नंतर आपण त्यांचं म्हणणं ऐकू, त्याची चौकशी होईल. पण माझी विनंती आहे की आमच्या एक चांगलं ब्रँड आज नाव खराब होऊ नये, बस एवढंच माझं म्हणणं आहे.
अध्यक्ष महोदय, त्या महाबीजला मी भेट दिलेली आहे. मला महाबीज काय आहे आतून बाहेरून व्यवस्थित माहिती आहे. चांगली संस्था आहे. संस्थेकडून बाहेर आलेल्या पिशव्या बावीस किलोच्या आहेत आणि त्यामुळं काही शेतकऱ्यांनी लेखी तक्रार माझ्याकडे केलेली होती, म्हणून मी हा मुद्दा घेतलेला आहे. तरी आपण आता परत गावाला कधी जाणार आहे? परवा. तुम्ही जाऊन सांगा जयंत पाटलांनी असं सांगितलंय आणि ते काय म्हणतात ते सोमवारी मला भेटून सांगा तुम्ही, आणि मी तुम्हाला पण माहिती देईन, कळवेन. तुम्ही माझे हितचिंतक आहात, त्यामुळे मी तुम्हाला कळवेन.
सावरकरांचा एक किस्सा आहे माझ्याकडे, पण आता जाहीर सांगत नाही, खाजगीत तुम्हाला सांगतोय. हे चांगलं आहे, वाईट नाही. ते निरीक्षक म्हणून दुसऱ्या राज्यात गेलेले मध्य प्रदेशमध्ये, तिथल्या रिझल्टबद्दल सांगेन मी तुम्हाला काहीतरी, पण विनोदाचा भाग सोडून द्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आम्ही हा प्रस्ताव हा प्रस्ताव हा प्रस्ताव अध्यक्ष महोदय आम्ही विरोधी पक्षांनी का आणला, तर महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे. महाराष्ट्रातला शेतकरी संकटात असताना अध्यक्ष महोदय आम्हा सगळ्यांची विनंती आहे की आपण अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रात शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका तातडीनं घेतली पाहिजे. विलंब लावू नका, राजकीय अभिनिवेशात याचं भाषणाचं उत्तर देऊ नका अशी आमची विनंती आहे. आम्ही काही पक्ष म्हणून टीका केलेली नाही. आपण राष्ट्र भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी मुख्य प्रतोद या ठिकाणी बसलेले आहेत. आता नाही आहे, सावरकर मुख्य प्रतोद आहे म्हणून ते उभे राहिले. महाबीज भाजपचं नाही आहे, महाराष्ट्र सरकारचं आहे. आणि टीका भाज टीका भाजपवर नाही आहे, महाराष्ट्र सरकारच्या कामावर आहे. तुम्ही पार्टी म्हणून घेऊ नका. त्यांचं चालू करा साहेब, अध्यक्ष त्यांचं.
ज्यांच्याशी तुमचे खूप संबंध होते, स्वर्गीय आमचे काकाश्री तुमचे पिताजी, त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नानासाहेब सपकाळ हे मंत्री असताना महाबीजचं मुख्यालय अकोल्यात झालं आणि अतिशय उत्कृष्ट काम चालू. मला फक्त तेवढंच तुम्हाला सांगायचं होतं, बाकी काही विषय नाही.
आता इतिहास काढला की मी गप्पच बसतो, जास्त काय बोलत नाही. पण अध्यक्ष महोदय, शेतकरी खराच अडचणीत आलेला आहे आणि आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं हा प्रस्ताव का आणला, तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तातडीची मदत आपल्याकडून व्हावी. आज दुर्दैव आहे की या ठिकाणी कृषी मंत्री, कृषी राज्यमंत्री या ठिकाणी जर बसले असते तर ह्या चर्चेत त्यांना लक्षात आलं असतं की शेतकऱ्यांच्या
हो, त्यांचं जेव्हा त्यांच्या पक्षाचं जेव्हा येईल तेव्हा तेव्हा देतो.
उत्तर उत्तर तुम्ही देणार आहे. मगासपासून बसले आहेत अध्यक्ष महोदय, एकदाही या मंत्री महोदयांनी हातात पेन घेतला नाही, एकदाही. बघू पाठवा, बघू पाठवा, वही पाठवा, बघू काय लिहिले, बघू माझा एक तरी मुद्दा वाचून दाखवा बघू.
की सगळ्या नोट देतो म्हणून तुमच्या भाषणाच्या, म्हणून ते लिहित नाहीत.
लिहिलं नसेल तर मी माझी कागद पाठवून देतो, मुद्दे काही. पण अध्यक्षमध्ये आशिषजी नव्यानं मंत्री झालेले आहेत, त्यांचं मी अभिनंदन करेन. पण उत्तर कृषी मंत्री देणार आहेत आणि या सगळ्यांचा राजकीय अभिनिवेश न बाळगता शेतकऱ्याला मदत कशी होईल असं उत्तर यावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
ही शासकीय कंपनी आहे. भाऊ जेव्हा मंत्री होते तेव्हाही महाबीजचं काम उत्कृष्ट, नॅशनल प्रोडक्टिव्हिटी अवॉर्ड चौदा वेळ घेतलेली संस्था आहे. एकमेव महामंडळ नफ्यात चालू आहे. यानं शासनाच्या त्या कंपनीचा ब्रँड खराब होते. एखादी घटना घडली असेल, सरसकट माननीय ज्येष्ठ सदस्य आहेत, आमचे वडील बंधू आहेत, ते जे सांगून राहिले ना त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती आली असेल, एवढंच मला करेक्शन करायचं आहे. आपली महाबीजची थैली तीस किलोची आहे. एखादी थैली बावीस किलोची भरली असेल म्हणून सरसकट असं झालं असं नाही आहे. महाबीज ही संरक्षण भिंत आहे आज शेतकऱ्यांसाठी. एवढीच माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी पण त्यांच्या पद्धतीनं विचार हे म्हणजे तपासून घ्यावं आणि नंतर आपण त्यांचं म्हणणं ऐकू, त्याची चौकशी होईल. पण माझी विनंती आहे की आमच्या एक चांगलं ब्रँड आज नाव खराब होऊ नये, बस एवढंच माझं म्हणणं.
ठीक.